कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील सर्वात मोठी गोशाळा असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील लोटे येथील गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष भगवान कोकरे महाराज यांनी गायींच्या चाऱ्यासाठी आणि विविध मागण्यांसाठी 4 दिवसांपासून उपोषण सुरू केले आहे. गायींच्या चाऱ्याचा प्रश्न शासनाकडून सोडवण्यात आला असून महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून गायींच्या चाऱ्यासाठी त्यांना निधी देखील प्राप्त झाला. मात्र भगवान कोकरे महाराज यांनी गोशाळेची जागा संस्थेच्या नावावर होण्यासाठी आणि महावितरणकडून देण्यात आलेल्या अवाजवी भरमसाठ वीज बिलाच्या विरोधात उपोषण सुरूच ठेवलंय. सायंकाळी त्यांची प्रकृती अचानक खालावली आणि त्यांच्यावर स्थानिक शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उपचार करण्यात आले. महावितरणकडून देण्यात आलेल्या भरमसाठ वीज बिलाची चौकशी व्हावी, तसेच गोशाळेची सध्याची जागा MIDCच्या मोकळ्या जागेत असून ती संस्थेच्या नावावर व्हावी अशी प्रमुख मागणी भगवान कोकरे महाराज यांनी केली आहे. ही मागणी मान्य होईपर्यंत आपण उपोषण सोडणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आमची मुख्य मागणी आहे गोशाळेच्या जागेचा प्रश्न आहे. आमचं थकीत राहिलं जे 25 लाख रुपये अनुदान आहे आणि महावितरणने जे 3 वर्ष आमची पिळवणूक करून जे गोशाळेला लुटण्याचं हे केलं आहे, आमचं कमर्शियल काही नसताना इथं उद्योगधंदा 5.5 लाख रुपये जे बिल आहे आमचं ते तत्काळ माफ झालं पाहिजे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही गोशाळेला असं बिल दिलं जात नाही. आणि दुसरे काल 33 लाख रुपये आम्हाला महाराष्ट्र शासनाने दिले, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो त्याच्यामध्ये. पण बाकी वाटत असेल असं की आमच्या गोशाळेवर साहेब तुम्हाला वाटत असेल की 33 लाख रुपये मिळाले आता यांनी थांबा, आमच्या गोशाळेवर कर्जच आहे 50 लाख रुपये, कामगारांची पेमेंट नाहीत मागचे 3 महिने. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर मला आत्महत्या करण्याची परिस्थिती आहे. आणि म्हणून आमचे जे थकीत आहेत ते द्या, जागेचा प्रश्न सोडवा जेणेकरून आम्हाला काहीतरी करता येईल. आणि लाईट बिलाचा आमचा जो प्रश्न आहे तो तत्काळ माफ करावा. माझं जर काय झालं तर मी आज नाव घेऊन या ठिकाणी आपल्या कॅमेऱ्यात सांगतो की महावितरणचे जे अधिकारी आहेत नानोटे म्हणून, त्यांनी आम्हाला जो 3 वर्ष त्रास दिलाय आणि मुख्य त्यांना धरावं. आम्हाला पहिल्यांदा सगळे अधिकारी पूर्ण कोऑपरेटिव्ह होते. बिल खूप 400-500 रुपये महिन्याला बिल यायचं. आज आमच्या शेतीमध्ये फवारे चालतात, म्हणजे चारा लावलाय त्या ठिकाणी, आणि ते कमर्शियल स्वरूपात नंतर नानोटेंनी केलं, त्याच्यामुळं आम्हाला आज हा बुडदंड बसतोय. आमची गोशाळा तपासा, कुठली आमच्याकडे काय कमर्शियल आहे ते तपासा आणि आमचं करा.